हे ऑम हे आहे ऑमलेट, हे आहे ब्रेड. तू गेस करायचं डोळे बंद करून की तू काय खाते, ठीक आहे? हा, तिच्या हातात साबण आहे, ती हात हात धुतीये. हा कर, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद कर, डोळे बंद कर बेटा. हा, काय खात होती, ब्रेड की ऑमलेट? ब्रेड. अरे वा, कशी टेस्ट ओळखली रे तू. आता आता परत एकदा थांब. आता या टायमिंगला आपण घेऊया अंडा. डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद. काय होतं? ऑमलेट. हे कसं ओळखलं बेटा तू? अजून एकदा ट्राय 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 करूया. या टायमाला आपण परत घेऊया फ्रेंड्स अंडा. डोळे बंद कर, डोळे बंद कर. आता सांग काय खाल्लंस, ब्रेड की अंडा? ब्रेड खाल्ला. अरे वा, कसं रे बेटा बरोबर ओळखलं. माझा हात तुझा. तू हे घालून येणार आहे बाहेर. पाठी जा, फ्रेंड्सला दाखव तुझे शूज. फ्रेंड्स, हे बघा बुकूचे न्यू शूज काल आपण घेतलेले दादरवरून. हा, व्हेरी गुड, शाबाश. ते दुसरं वाला दाखव. तुला आवडलं लाईटचे शूज? मी मी नॉर्मल चप्पल घालणार बेटा. आणि तुझे ते चष्मा कोण घेणार आणि कॅप कोण घेणार? कॅप घे, उठ लवकर आणि हे पण घे, चष्मा पण घे, चष्मा घे आणि आपण निघूया लवकर. चल, रुमाल कशाला? चला मम्माला बाय करा. चला.
बाय. लाव ना ते. हम्म, बाय. येताना जर मला खालून मोमोज आणून देशील का ग? जा. हो, जा जा.
आता बोलतोय ना आपण, मग बोल ना मला डायरेक्ट. तिला कशाला बोलते? बोल, काय पाहिजे?
जा. मोमोज.
येताना ना मोमोज वाले खरंच तिथून उठलाय पूजा वाटतं तेव्हा.
आता.
सिरियसली तो नाहीच आहे तेव्हा तिथे डायरेक्ट त्याचं हेच आहे, तिथे गाडीच उभा राहते. तरी मी बघतो, खाली असेल तर घेऊन येतो. मला कोण बाय करणार?
Bye.
Bye, good night. चला पटकन चला. काय बाकी तू असं करत येणार, तू घरी थांब, मी एकटा जाऊन येतो. मग तो रुमाल दे इथे माझ्या पॉकेटमध्ये ठेव. हम्म. ठेव इथे. अरे तर झाले संध्याकाळ फ्रेंड्स. मी आणि बुग्गू आम्ही दोघं, हा मी आणि बुग्गू आम्ही दोघं चाललोय मॉलमध्ये. बुग्गूसाठी आपण कार्ड, मी कार्ड घेतले की नाही एकदा चेकच नाही केलं बेटा. हा एक सेकंड. हा हे कार्ड आहे. आणि तू जर तुला उचलूनच घ्यायचं होतं, शूज वगैरे घालायची काय गरज आहे? लाव ते, चल लवकर, थोडंसं वॉक करा चला.
ओके, शूज घातले लाईट. हा, उचलून घ्यायचे तर कशाला शूज घालायची गरज आहे आपल्याला. आणि आपण चाललो आज मेट्रोने, लास्ट टाइम जसं गेलेलो तसा, because metro बघू एन्जॉय करते ट्रॅव्हल करायला, राईट? ओके, पाठी बाहेर दिसतंय. लवकरच मी बाहेरमध्ये जाऊन जेवण ट्राय करणार, कारण की खूप अगोदरपासून मी ऐकतोय की बाहेरमध्ये टेस्टी, एकदम टेस्टी टेस्टी जेवण भेटतं, चायनीज खास करून. हा चला, शाबाश. पहिला पण जाऊन काढू तिकीट्स. हाय पाठवलंय.
बाय तिकीटचा ऑप्शन येईल बघा.
काय करू? Buy ticket.
Buy ticket हा.
Okay, buy ticket. लिंकवर जाऊ.
हा, लिंक वरती जा.
हा, कंटिन्यू करू ना?
कंटिन्यू करा. डोर सिलेक्ट जोगेश्वरी ईस्ट
हा
आणि मलाड वेस्ट. कंटिन्यू करा. रिटर्न पाहिजे ना तुम्हाला?
हा, रिटर्न रिटर्न. हे बघू, हात काढ बेटा. अच्छा, रिटर्न ट्रिप.
हा, रिटर्न वरती क्लिक करा.
ओके.
ऐंशी रुपये झालेत ना?
हा, ऐंशी ऐंशी.
कंटिन्यू करा. U P I.
Okay, तर फ्रेंड मस्तपैकी फक्त क्यू आर कोड यूज करून मी व्हॉट्सअपवरूनच तिकीट पण बुक करून टाकलं. हे एकदम इझी वे वाटलं, पटपट निघायचं असेल घाईमध्ये तर. पण त्याचं तिकीट आपल्याला हे सॉफ्ट कॉपीच राहील ना ह्याच्यामध्ये, की हार्ड आपल्याला तिकीट भेटणार आहे?
तुम्हाला आता व्हॉट्सअपला तिकीट दोन स्कॅनर येणार.
ओके.
एक रिटर्न, दुसरा सेकंड तो रिटर्न वाला असेल आणि पहिला आता एक्झिट एंट्रीला आताचा पहिला वापरा आपला आणि तिकडून एंट्री करा तेव्हा दोन नंबरचा वापरा.
हां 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 मध्ये तिकीट कुठे आहे? मला भेटलं ना.
हे वाला आहे ना, तो तुमचा रिटर्नचा आहे आणि हे वाला आहे ना, ते आता एंट्री एक्झिटला हे वाला वापरा.
हां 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 ओके, हे सेम आहे. ओके,
फक्त ब्राईटनेस फुल करा आणि स्कॅन करा रिटर्न.
फाईन, thank you. बघू, बाय कर बुडू दादाला. बाय बाय. चला, thank you, thank you दादा, thank you. सगळ्यात इझी मेथड काय, मग गुगल पेनीच आतल्या आतून पे करून टाकले आणि तिकीट आपल्याकडे सॉफ्ट कॉपीच राहणार आहे, याची हार्ड कॉपी नाही भेटणार आहे. आता पहिला पण चेकिंग प्रोसिजर सगळी करून टाकू. बॅग गेली, बघू पहिलाच. ओके, तर त्यांनी एवढं सांगितलं, फोनची ब्राईटनेस फुल ठेवून हे पहिलं वालं तिकीट. चल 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 चल, अरे चल लवकर बुकू, चल चल चल.
समय ध्यान दें। Attention while using escalators.
तू कधीपासून घाबरायला लागली बेटा? घाबरते? दोन मिनिटं काय उभा राहिलो तिथं तिकीट काढायला, इतका घाम आलाय. आता मेट्रो मध्ये जाऊन थोडं सुकून भेटेल एसी मध्ये. पडली ना, पडली. चला, ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली, चला.
और जो स्ट्रेटजी यूज करना है उसको वैसे यूज करना है, कुछ भी करो.
चलो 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 चलो.
मिल जाए.
जा. तेव्हा ती मला पाठी शोधत उभा राहिली. भाव्या, कुठे जायचंय? वरती जायचंय का? अच्छा, म्हणजे तुला समजायला लागलंय कुठे जायचं आपल्याला. हो, बघू बोलते वरती जाऊया. म्हणजे हिला समजते आपण कुठे चाललो ते. चला, स- सगळ्या गोष्टींची मजा घ्यायची हिला. कधी शिडा चढून तर कधी बघा हे असा असा हात ठेवून दिला जायचं असं. भलतच आहे ना बेटा? हा अच्छा, हिला समजलं बघूला आपण कुठे आलोय ते. पण आपण इथे कुठेच नाही खेळता. डायरेक्ट ज्याचा कार्ड नाही नाही ज्याचं कार्ड काढलंय आपण त्याच खेळायचं, बाकी काहीच नको बेटा एक्स्ट्रा खर्च. घाबरले ना ते लोक? घाबरले ना? चला, आपण जाऊ आतमध्ये, थोडस खेळून येऊ. बेटा, आपण सॉक्सच आणायला विसरलो. आता काय करायचं? घरी जाऊया. चल घरी. सॉक्स नाही आणले आपण. लकीली मम्मानी फ्रेंड बुगूला घरातले सॉक्स घातले. चल. ए वा, मी बसू बाहेर? नाही, तू जाऊन खेळ बेटा, मी थांबतो. अरे बाप रे, काय टेक्निक आहे बुग्गू. अरे sports friends, I am seriously shock to see this. बेटा, किती बॉल पकडले तू एक साथ? एक, दोन, तीन, चार, पाच, फाईव्ह. व्हेरी गुड बेटा. जा जा, ते बॉल वरती गेल्याच आवाज होता तो. टाक. अरे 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 अरे, बाय. अरे जा. मी नाही येऊ शकणार बेटा, लहान पोरांसाठीच आहे. आपण एकदम टॉप वरती आलो फ्रेंड्स. शाबाश शाबाश. हा जा, चल.
बुगू पकड आणि पाय वरती करून तुला यायचंय त्याच्यावरून. बटूक बुगूला म्हटलं ह्याच्यासोबत आपण एक फोटो काढूया, तर बुगू काय बोलते, ह्याची भीती वाटते. आज खूप सारा टाइम स्पेंड केला आपण, खूप खेळली बुगू आतमध्ये, इतकं की मी दमलो. ते आता नाही घेणार बेटा आपल्याला आतमध्ये. आठ वाजल्या, आपण आलो होतो साडेपाच सव्वा पाच वाजता. हिला अजून नाही झालं. ए बेटा बेटा बस, ते तर तुला अजिबात बसायला जमणार नाही. पण ते अंकल बोलत होते आपल्याला पहिले त्यांच्याकडून तिकीट घ्यायचं असतं. चल, ही वाली मोठी स्लाइड आहे, त्यात खेळायचं का? चला हात पकडून जायचं असतं याच्यामध्ये. चला चल. हाय, तुमचं नाव ताई?
Priyanka.
Priyanka. भेटून बरं वाटलं. एक पूजासाठी मेसेज होता ताईंकडून, प्लीज पूजा.
हा, सिरियसली तुमची बायको खूप छान बोलतात. Thank
Thank. बोलले आता नाही खेळू शकत आपण आतमध्ये, आपण नंतर येऊया पुढच्या वीक मध्ये. ओके, येऊया, कन्फर्म येऊया प्लीज. काय आता आलो ना बेटा, अजून किती खेळणार? आता त्यांनी आपल्याला बाहेर काढलं, एवढा टाइम आपण आतमध्ये होतो म्हणून. नाही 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 नाही. काय चाललंय बुकू? आताच आपण बाहेरून आलो ना खेळून,
अरे मला पाणी तर पिऊ दे की नाही. तू गप्प ना, पाणी तर पिऊ दे की नाही. जाऊया ना, बोलली ना जाऊया करून.
आत्ताच आलोय, एवढं झोपेतून होती, आता उठल्या उठल्या परत खाली खेळायला जायचं आहे. आम्ही विचार साडेपाच सव्वा पाच ला आज जाऊन आम्ही सव्वा आठ वाजता बाहेर आलोय त्याच्यातून.
हा हा.
एकतर त्या खेळण्याच्या पूर्ण ह्याच्यामध्ये असं उभा राहायला खूप कमी जागा आहे, मला असं पूर्ण वेळ वाकून किंवा बसूनच. झोपच आली, झोपच आली. कोणीतरी बाहेर एकदम सॉलिड, एकदम डेंजर हार्ड कोर बोंबील भाजलेत, त्याचा वास असा सुटलाय खिडकीत. हा पूजा, हा काय बेटा, तू तुला पण येतोय?
ते
कसलं आहे? हा कसा वास कसा घेतात दाखव. भलतच काहीतरी, भलतच काय कशाला घेतले तोंडावर? मास्क काढून बोलते, काढून बोल. काय येतं? बास चांगला आहे की खराब आहे? अरे बापरे,
छी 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 छी.
तुला आवडतात बेटा बोंबील खायला? खायला जायचे बोंबील? खरं तू एकदा बोल फक्त, लगेच जाऊया.
तुझं आता तुला वास येतो आणि खायचे तुला बोंबील.
<laughs>
चप्पल घे.
फ्रेंड्स, काल अजून एक चप्पल घेतलेली Bhaavya La. तेव्हा शूज एक घेतले होते आणि ही चप्पल बघा नवीन वाली भाव्याची. फ्रेंड्सला दाखव बेटा. नवीन बोलतात, टॉविन नाही, नवीन.
पुढे कर, च- पाय पुढे कर. अरे बघ बघ कशी इडियट आहे ना. पाय पुढे कर. हा वाला पाय पुढे कर.
तिला नाही समजत आहे, सोड, असू दे.
चल चल.
न्यू स्लीपर्स कसे विचार फ्रेंड्सला, फ्रेंड्सला विचार कशी आहे. तुमचं जर स्नॅप काढून झालं असेल तर आपण निघूया. चला उतरा, चला उतरा. त्याचं नाव काय? मॉन नाही, मून. काय? मून. काय बोलतात त्याला? त्याला काय बोलतात? मून. अरे कोण नाही रे बेटा, मून. तर रात्रीच्या डिनरसाठी फ्रेंड्स आपण आलोय टेस्ट ऑफ मालवण मध्ये.
आणि आता तुम्ही भेटलात. यांच्या विलास बघितलं.
तुमचं नाव दादा? आपलं नाव?
सिद्धेश कदम.
Sudesh.
हो. आम्ही सकाळीच मी वहिनींचा ना विलग बघितला सकाळचा, तेव्हा तिला बोललो की बघ जिजा वहिनी वाटलं.
Nice to meet you.
हे बघ, हे बघ, हे काढ.
<laughs> काय केली? बाय केली, बाय.
हे फोटो, हे फोटो तर म्हणतो आम्ही.
काय ते अचानक रात्री डिसाईड झालंय, आपला घरी टोमॅटोचा सार भात वगैरे होतं सगळं, बट आता आपण खास सगळं काहीतरी फिश खायला. ओके? माझीच इच्छा झाली, मीच आग्रह केलाय. चला बाजूलाच.
तिचा हात धुवून आला पहिला.
हा
वरती उभी राहा ना, उभी राहा.
चप्पल काढ दिली, चप्पल काढ.
चा- काढले. अरे उभी राहा. अरे
ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच करते थोडंफार थोडं निघतानाच मी म्हटलेलं की बार मधलं जेवण ऍक्च्युअल मध्ये टेस्टी लागतं.
इकडे असं नाही करायचं.
ते हे इंटेन्शनली नाही बरं का की ती लिंक इथं जोडली म्हणजे लिंक अशी जोडेल म्हणून, हे असं असं अचानकच ठरलेलं. आणि आपण दुसरीकडे ऍक्च्युली ऍक्च्युली आपण दुसरीकडे जाणार होतो हॉटेलमध्ये, पण ते बंद झालं, कोकण कट्टा. ठीक आहे, त्यामुळे आपण थोडंसं पुढे आलो. तर इथं मस्तपैकी बारवाला बार टाईपच बुगो फॅमिली रेस्टॉरंट टाईपच आहे, पण बार पण आहे.
पडणार. शांत बस, नीट बस.
तर आपण इकडचं मस्तपैकी आता जेवण ट्राय करणार आणि खास करून जसं मगाशी म्हटलं fish food try, sea food try करणार आहे.
थांब एक मिनिट, त्याचं होऊ देते बोलून, मग तुला तो मोबाईल देतोय. Bombil fry खाणार आहेस ना?
हो, पण ते वाले मच्छीसारखे असतात ते, सुके नाही.
हा, ओले ना, आपण फ्राय खाणार ना.
हां हां फ्राय फ्राय फ्राय. आणि तू
रवावाला की तवावाला?
आता एवढं ना माहिती आहे, ते चॉकलेटी चॉकलेटी दिसतं फोटोमध्ये ते वाला.
रवा, रवा ना, जसं मी फ्राय करते रवा लावून.
हां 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 तू काय खाणार आहे? Prawns, prawns biryani,
prawns biryani लागलंच तर नंतर मागवता येईल, पहिले जेवढं आहे तेवढं संपवू, नाही तर ना ते वेस्ट होऊन जातं. इथे सोलकढी सेव्हन्टी फाय रुपीजला आहे, four thirty nine.
prawns biryani आणि सुरू ते आपलं बोंबील फ्राय.
Two sixty Bombil fry रवा. हा, आणि एक
त्याच्यामध्ये पीस, उसमें पीस कितना आएगा बोम्बिल फ्राय?
बोम्बिल फ्राई में तीन पीसेस आते हैं, उसको कटिंग करके चेक करके।
अच्छा हाँ चलिए.
आणि प्रॉन्स दम बिर्याणी. बस.
हं?
सकाळी बोललो ना रुची आणायला, तू माझ्याशी बोलत नव्हतास.
मी बोलत नव्हतो.
हो, आणि त्यात आपलं सकाळी भांडण पण झालं.
अच्छा, मी बोलत नव्हतो. हा, मी पण नव्हतो बोलत या टाइमात. ती पण नव्हती बोलत, मी पण नव्हतो बोलत. हा, वाय एव्हरी टाइम? पण शेवटी मीच गेलो परत बोल. <laughs>
मग काय राहिलं, मग मी गप्प टोमॅटोचं सारं बनवलं त्या रागा रागात, तो पण तिखट बनवला. उदास,
का रे पूजा?
जे पाहिजे ते नाहीच आहे.
हॉटेलमधले प्रॉन्स संपलेत आणि पूजाला प्रॉन्स बिर्याणी खायची होती, पण नाही, आपण ऑर्डर केलंय मग त्यामुळे
मी ना आता नेक्स्ट टाइम घरी बनवणार प्रॉन्स बिर्याणी.
ओके, म्हणून आपण त्याच्या रिप्लेसमेंटमध्ये ऑर्डर केलंय चिकन दम बिर्याणी.
ते पकडू नकोस,
Thums Up, lime soda. Snap काय याच्या दिवसात होत नाही. कसं पाहिजे अजून? थांब, पहिला तर याच्यावर नाही.
बस झालाय इनफ. तू बस मागे बस, मी तुला देते.
इथे आलं आपलं बोंबील फ्राय. आपल्याला पाहिजे भरपूर चटणी
हम्म,
त्याच्यात,
मधला एक काटा काढायचा बस.
कारण की मी नाही, मी हे काय माहिती आज मला मन झालंय म्हणून, नाही तर मी कधी खात नाही.
तसा पण तो काटा चावला तरी काय ना, तो मऊ असतो. धर
ती नरम आहे आतली गोष्ट, खूप नरम आहे, एकदमच सॉफ्ट सॉफ्ट आहे अजून. हा पूजा, मला पण टाक ना.
भरवतोय. काय ग?
ही आली आपली chicken biryani. Quantity friend chicken biryani खूप जास्त आहे. हा पूजा, मोर दॅन एक्सपेक्टेड. बघू, आपल्याला पहिला जेन्युइन रिव्ह्यू भेटणार आहे पूजा यांच्याकडून.
How it is?
हम्म, छान आहे, छान आहे.
आपण पण एक टेस्ट करून बघू. आता पहिलाच रायता वगैरे नाही ऍड करत.
खरं गरम आहे ना, मस्त लागतंय.
ऍक्च्युअल मध्ये सुगंध पण छान येतो फ्रेंड्स बिर्याणीचा, त्याच्यामुळे अजून चांगलं फील होतं जेवणाचा. हा पूजा,
हम्म हम्म
असं चिकनचे पीसेस, भात, मसाला.
मस्त आहे ना?
ऍक्च्युअली हम्म घास संपता संपता मजा गेली पण. का बोल, गेस कर.
काळी मिरी आली असेल.
हा, त्याची टेस्ट इतकी पॉवरफुल आहे ना त्या एवढूशा गोष्टीची की ती बाकी सगळ्या टेस्टला डॉमिनेट करून टाकते. पूजा सारखं लवकर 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 दुसरा घास खाऊ आणि ती टेस्ट आपण मिळवू परत तोंडाला.
दर बघू.
काय बेटा, काय लावलंय? काय?
मॅच मॅच हवी आहे.
हो हो हो, कुठे आहे?
धर.
<laughs> हम्म
ना आपण रिटर्न देऊ शकतो ना?
पाण्याची बॉटल घेतली होती पण वापरलीच नाही अजून. काय करायचं?
रिटर्न देऊन टाकू.
त्यांनी घ्यायला पण हवी ना.
असं का नाही, ओपनच नाही केले ना. आणि ती नॉर्मल बॉटल घेतली, हे पण नाही घेतले, थंड नाही घेतली.
थंड नाही घेतली, नॉर्मल घेतलेली ऑलमोस्ट. अरे कुठे गेलं? थोडं देते का मला भात? का नाही तर राहू दे, मी बस करून टाकतो.
हा, जास्त खाऊ पण नको, बस झालं.
है ना, चिकी चिकी खातो आणि बस. तोंड पुस. शाबास. मला नको बेटा, मी नंतर, मला अजून हात धुवायचा बाकी आहे. अरे वा, अरे वा, कसं होतं बेटा लिंबू? छान <laughs> छान होता. Thank you. एक कांदा पण असंच खाते, लिंबू पण असंच खाते.
आंबट नाही लागलं तुला?
मग पाणी कशाला पिती बेटा?
आ- आपण हर्षला करूया.
नको नको, काय हे हे आपलं हे नव्हतं पूजा.
ए थांब थांब, पटकन.
पूजा बघ काय ते काय तुझी काय तुझी काय मजा चालू कश कश
थांब ना, थांब ना, थांब ना हर्ष. कसं आहे हर्ष?
नाही, मला लहानपणी ना कावीळ झालेली रे दोनदा. तर आजी आहे ना गोवंडीला एक कोणती तरी अजून एक आजी राहायची, आजी मला त्यांच्या घरी न्यायची आणि त्या आजी ना काहीतरी लिंबू घ्यायचा, नारळ घ्यायचा, पाण्यामध्ये काहीतरी ते कावीळ उतरवायला टाकून द्यायचा. त्याची आठवण झाली रे डायरेक्ट त्या काढ्याची.
चप्पल.
Bhavya कसं पिलं बेटा तू?
नवीन आहे हा.
हे आलं पार्सल, कारण की बस झालेलं आपल्याला तेवढंच. आणि प्लस आपली पाण्याची बॉटल.
मी रिटर्न केली. माझी बॅग द्या ना, तो बॉक्स घे माईकचा.
नाही, चला, thank you. मस्तपैकी जेवण झालंय. पूजा, तुझं
माझं पण मस्तपैकी जेवण झालेलं आहे.
पोट भरलंय आपलं? पोट भरलंय तुझं? ना भरलं? भरलं ना? हा, माझं भरलं बेटा. डेकर दे, डेकर दे. आ. दे decker.
Moon.
How was the dinner Pooja?
मस्त मस्त. तुझी बडीशेप खाऊन झाली का ग? खा ना मग, म्हणे तर मला दे. शी काय यार, शी बुग्गू.
पूर्ण हात चिकट बेटा. निघूया का?
थांब आता, थांब जरा एक मिनिट थांब.
निघूया, तुमचं झालं
हे पकड हर्ष.
सगळं. खाली उभं राहून केलं पाहिजे होतं.
काय नाही दुखत नाहीये ते.
हे झालं तुमचं, निघूया का?
अरे हो, तू चालव ना ग.
काय? हा, लागलंय लागलंय. तू पडली मस्ती करता करता पडली. निघूया का?
अरे हो,
हा, तुझं होईल सगळं पॅकिंग विकिंग सगळं काय.
माझं काय पॅकिंगचं माझा संबंधच नाही.
गॅस बिल ते ऑनलाईन येणारच ना पूजा?
आलं नाही ना.
नसेल आलं अजून. जनरेट आत्याने कालच फोटो काढून गेलाय, काल परवा. चला, एक शोधून काढलं तर आहे खरं, पण ते जुनं आहे पूजा कदाचित. त्याच्यावरती जानेवारीची डेट दिसते.
तिला उचल, तिला.